Good morning guys. उठले का तुम्ही सगळे? उठले असालच, ऑफिसचा टाईम झाला आहे. गाडीला जरा कवर लावून घेतो, पाऊस जाम सुटलाय. मोठी गाडी घेऊन चाललोय, जरा चेन स्प्रे मारून घेतो गाडीला आणि डब्ल्यू फोर्टी पण मारून घेतो. बटन पण जरा रिलॅक्स होते. स्कूटीला पण मारतो आणि पप्पांच्या गाडीला पण मारून घेतो, नंतर परत कसं विसरून जाईन. रेनकोट पण घालून घेतो, इथं पावसाचा भरोसा नाही, इथं माणसाचा नाही तर पावसाचा कसला घेऊन ठेवलं,
सही पकडे हैं।
उगाच कशाला. हे माझा टॉप बॉक्स आहे. निघाले, तुम्ही पण असालच या रोडवरती. व्हिडिओमध्ये आला तर कमेंटमध्ये सांगा. आज काय ट्रॅफिक नव्हती एवढी, पटापट पटापट निघाले. खड्डे मध्ये मध्ये ते एक खड्डा चुकवला की दुसरा खड्डा येतो. गाडी पार्क करून घेतो पटकन आणि एंट्री करतो. परत रिलायन्स कॉलनीला पण जायचं आहे मला. आता जरा रिलायन्सला एंट्री करून जरा अकरा वाजलेत, जरा रिलायन्स कॉलनीला जाऊन येतो. पेट्रोल पण भरायचं आहे. पाचच्या साईडने जातोय, जरा पेट्रोल पण बघू. लाईन असेल तर मग नंतरच भरतो.
लाईनच आहे, जास्त लाईन आहे. रिलायन्स कॉलनी ही. तुम्ही पण आले असाल इकडे. गाडी पार्क करून घेतो पटकन आणि आत जातो. ते सर बोलले पहिले जेवून घ्या, मग मला भेटेल. तर जेवून घेतले, भेटून झाले सरांशी. आता निघलोय मी घरी. कॅमेरा पण पुसतोय, पाऊस चालू आहे. आज पण जाताना ट्रॅफिक भेटली नाही मला जास्त. तर बघू अजून पुढे आहे का. गाडी सावकाशच चालवा, लेट गेले तरी चालेल, घरीच जायचं. पुढचा ब्रेक तर दाबूच नका कधी लाईफमध्ये, पाठचाच दाबा. इथून मोकळाच आहे रस्ता. पटापट जरा घेतो गाडी इथून. घरचं सामान पण आणायचं आहे.
इथले कुत्रे खूप भुंकतात. आधीचे कुत्रे ते घेऊन गेले, त्यांना बिस्किट द्यायचं. ते नवीन कुत्रे आहेत. आता यांना जरा बिस्किट केलं होतं आणि घरी जातो. तोपर्यंत बाय.